जिल्हा परिषद शाळेचे नवीन शैक्षणिक सत्र सुरू झालेले आहे चंद्रपूर जिल्ह्यात काही ठिकाणी एक ते चार तर काही ठिकाणी पाच ते दहापर्यंत वर्ग असलेल्या जिल्हा परिषद शाळा आहेत परंतु या शाळांमध्ये शिक्षकांची कमतरता असल्यामुळे विद्यार्थी शैक्षणिक नुकसान होत असून त्यांच्या बौद्धिक क्षमतेवर परिणाम होत आहे शाळेमध्ये शिकवायला शिक्षक नसल्याने विद्यार्थ्यांनी थे थेट चंद्रपूर जिल्हा परिषदेला धडक दिली मुख्य कार्यकारी अधिकारी कार्यालयापुढे विद्यार्थ्यांनी ठिय्या आंदोलन सुरू केले शाळा सुरू होऊन आठ दिवसही झालेले नसताना शिक्षणाचे हे भयान वास्तव विद्यार्थ्यांनी चव्हाट्यावर आणले जिल्हा परिषदेवर मोर्चे आंदोलन ही सामान्य बाब आहे मात्र आज विद्यार्थ्यांसह पालकांनी धडक देत मुख्य प्रवेशद्वारावर ठिय्या देत तिथेच शाळा भरविली चंद्रपूर जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या अनेक शाळा शिक्षकांची वणवा आहे अशा शाळेतील हे विद्यार्थी आज एकत्रितपणे पालकांसह इथे आंदोलन करीत आहेत नवेगाव मोरे चकनिंबाळा विसापूर गावातून हे विद्यार्थी आले असून शिक्षकांची पूर्तता करा शिक्षकांची निम्मे पदे रिक्त असल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे त्याचबरोबर बेंच डेस्क कुंपण स्वच्छतागृह आदी भौतिक सुविधा उपलब्ध नाही अशी त्यांची मागणी आहे विद्यार्थ्यांच्या या आक्रमक आणि अचानक झालेल्या आंदोलनामुळे जिल्हा परिषदेत एकच खळबळ उडाली असून या विद्यार्थ्यांची समजूत काढण्याचे प्रयत्न केले मात्र ना मुख्य कार्यकारी अधिकारी ना शिक्षणाधिकारी या मुलांना आश्वस्त करण्यास अपयशी ठरले उत्तर नसल्यामुळे अधिकारी पळून गेल्याचा आरोप यावेळी करण्यात आला बोल मी नवेगाव मोरेमधून माझं नाव मुकेश संतोष पिंपळकर आहे मी जिल्हा परिषद हायस्कूल नवेगाव मोरेमधून आलेलो आहो आमच्या शाळेमध्ये शिक्षक दोनच आहे आणि एका सरांची बदली पण म्हणजे रिटायर्ड आहे ऑगस्ट म महिन्यामध्ये तर आमच्या शाळेमध्ये सायन्स आणि मॅथवाले एकही टीचर्स नाही आहे आणि जे परिषद प्राथमिकवाले पण आहेत त्यांना पण नाही आहे आम्ही दा आमचं दहावीचं वर्ष आहे आणि आम्हाला एकही लेक्चर होत नाही आहे त्याच्यामुळे आम्ही जिल्हा परिषद या समितीमध्ये आम्ही आलेलो आहोत नवेगाव मोरेले आलेले आहोत पाल पालकसोबत आलेले आहोत आणि आमच्या शाळेला एक बाबडीकर सर आणि दोन मॅथवाले आणि सायन्सवाले हे एकही सर नाही आहेत आणि मराठी आणि हिंदीवाले हे दोनच शिक्षक आहे त्याच्यामुळे आम्ही आम्हाला सायन्स आणि मॅथ शिकायचं आहे त्याच्यामुळे आम्ही ह्या शिक्षकां आमच्या शाळेमध्ये शिक्षक नाही आहेत त्याच्यामुळे आम्ही इथे शिक्षक मागणीसाठी आलेलो आहोत शिक्षण अधिकारी जे मॅडम होत्या त्या आम्हाला न बोलता आणि न समस्या सांगता आ, प, ते आपण निघून गेले आम्ही त्यांची वाट बघितली पण ते नाही का धावत धावत गेले त्याच्यामुळे आम्ही इथंच राहणार आहोत आम्हाला मॅथ आणि सायन्स टीचर पाहिजे त्याच्यामुळे आम्ही शिक्षकां शिक्षणासाठी आले, शिक्षाक, आले हो। शिक्षक घेतलं पाहिजे शिक्षक हा आपला मूलभूत हक्क आहे त्याच्यामुळे आम्ही शिक्षकांचा शिक्षक आमच्या शाळेमध्ये नसल्यामुळे आम्ही या जिल्हा परिषदमध्ये आम्ही आलेलो आहोत म्हणजे शिक्षक नसल्यामुळे आम्ही जिल्हा परिषद येथे सर्व विद्यार्थी येथे हजर हो आहोत पण शिव मॅडम आम्हाला आमच्या प्रश्नाचे उत्तर न देता निघून गेले असं का असं काय हो घडायला हवं आमचा शिक्षणाचा अधिकार आमचा शिक्षण अधिकार आहे हे है। आम्हाला मिळालाच पाहिजे आज विसापूर जिल्हा परिषद हायस्कूलचा विषय असो की नवेगाव मोरे हायस्कूलचा विषय असो आज जिल्हा परिषद हायस्कूलचे सगळे मुलं दोन ठिकाणावरून जिल्हा परिषद चंद्रपूरला व्हिजिट दिली सी ओ साहेब विवेक जॉन्सन यांना अक्षरशः विद्यार्थी येऊन आमची समस्या सोडवा असं बोलत आहेत परंतु विवेक जॉन्सन साहेबांना ते वेळ नाही आहे आणि जे शिक्षण अधिकारी मॅडम आहेत त्यासुद्धा यांची समस्या ऐकून घ्यायला तयार नाही आहे दोन हजार वीसमध्ये विसापूर येथली जिल्हा परिषद हायस्कूल बंद होणार होती परंतु तिथल्या गावातल्या लोकांनी काही मदत करून त्या शाळेमध्ये वीस ॲडमिशनचे दोनशे ॲडमिशन केले सुरुवातीला वीस ॲडमिशनला फक्त दोन टीचर होते आणि आज दोनशे ॲडमिशनलासुद्धा ॲडमिशन झाल्यानंतरसुद्धा फक्त दोनच टीचर आहेत सरसकट हे प्रायव्हेट स्कूलला मदत करणारे अधिकारी आहे मला असं वाटते आणि त्यांच्या माध्यमातून प्रायव्हेट स्कूलला मदतच होत आहे कारण यांचं सर्वप्रथम हे काम आहे की होणाऱ्या ज्या शाळेंमध्ये टीचर नाही हे प्रोव्हाइड करण्याचं इथल्या जे सी ओ असो की शिक्षण अधिकारी मॅडम असो यांचं काम आहे परंतु हे प्रोव्हाइड करू शकत नाही हे कोणाच्या तरी दावणीला बांधलेले अधिकारी आहेत हे शि विद्यार्थ्यांचं ऐकून घेत नाही पाल्यांचं ऐकून घेत नाही पालकांचं ऐकून घेत नाही आणि आपलीच अरे रावी करतात आज विद्यार्थी इथं शाळेत न आले आपल्या समस्या त्यांना सांगितल्या तर हे त्यांना असे म्हणतात की आम्ही तुमच्यावर केस करू आम्ही त्यांचे पालक म्हणून इथं आलो त्यांनी आम्हाला म्हणतात आम्ही तुमच्यावर केस करू तुम्हाला जेवढ्या केस करायच्या करा पहिलं आमच्या विद्यार्थ्यांना तुम्ही शिक्षक द्या वर्गखोल्या द्या टेबल द्या चेअर द्या काय म्हणतात त्यांना जे लागणारे सगळे साहित्य आहे ते द्या आज जिल्हा परिषद हायस्कूलची अशी दशा करून ठेवली की तिथं मुलामुलींना टॉयलेट बाथरूमला जायसाठी टॉयलेट बाथरूमची सुद्धा व्यवस्था नाही एक पाण्यासाठी बोरसुद्धा नाही ते आम्ही लोकांच्या कलेक्शनमधून करतोय